अनेक वर्षाची परंपरा जोपासत महाशिवरात्रीनिमित्त संत तेल्याभुत्याच्या कावडीचा स्वयंभू हरिहरेश्वराला जलाभिषेक. पुरंदर तालुक्यातील पुरंदरच्या डोंगर रांगावरती पिंपळे पोमननगर खळद शिवरी येथील गावाच्या लगत असणाऱ्या हरेश्वर डोंगरावरील स्वयंभू हरेश्वर महादेवाला महाशिवरात्रीच्या दिवशी परंपरेनुसार खळद, कानवडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण या पंचक्रोशीच्या संत तेल्याभुत्याच्या कावडीने मानकरी नाना महाराज खळदकर यांच्या हस्ते कऱ्हेच्या पाण्याने जलाभिषेक करण्यात आला. यावेळी संपूर्ण मंदिर परिसर हर हर महादेवाच्या जयघोषाने धुमधुमून गेला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी खळद पंचक्रोशीची कावड हरेश्वर येथे नेण्याची परंपरा ही पूर्वीपासूनच सुरू असून या निमित्ताने एखतपूर येथून बैलगाडीतून खळद मार्गे कावड हरेश्वरला नेण्यात आली. यावेळी डोंगराच्या पायथ्याला असणाऱ्या उमामहेश्वर ओट्यावरती महाआरती करून बारा वाजण्याच्या सुमारास कावडीच्या चढणीला सुरुवात झाली. हरेश्वर डोंगरावरील स्वयंभू हरेश्वर महादेवाला जलाभिषेकाला जात असताना दीड ते दोन किलोमीटर असणाऱ्या डोंगर रांगावर भक्तिशक्तीचा अनोखा संगम पाहायला मिळतो. येथे काट्याकुट्यातून मार्ग काढत कावडीची होणारी चढण, यामध्ये पुढे नाना महाराज खळदकर वाजंत्र्याचा ताफा व ठेक्यावरती भक्तिभावाने मानवी साखळीच्या साह्याने कावडीची होणारी चढण आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी हजारो भाविक डोंगरावरती गर्दी करून बसलेले पाहावयास मिळाले. बारा वाजता रखरखत्या उन्हात चढणीला सुरुवात झाल्यानंतर दीड तासामध्ये कावड ही डोंगर माथ्यावरती पोचली. यावेळी मंदिराला प्रदक्षिणा घालून येथील स्वयंभू हरेश्वराला करेच्या पाण्याने जलाभिषेक करण्यात आला व शंभू महादेवाने या भागातील दुष्काळाचे सावट लवकर दूर करून सर्व परिसर सुजलाम सुफलाम व्हावा व आत्ता येणाऱ्या दुष्काळाला सामोरे जाण्यासाठी शक्ती मिळावी अशी प्रार्थना सर्व भाविकांच्या वतीने करण्यात आली. येथे कावड डोंगर माथ्यावर आल्यावर पिंपळे सोसायटीचे चेअरमन विलास पोमन, उपसरपंच शरद शिवरकर, महेश दाते, विशाल जगताप, दिगंबर पोमन, वैभव पोमन, पप्पू नवले, किशोर भदे, विवेक दाते, लोकेश पोमन, काका पोमन, प्रमोद खेनट यांच्यासह हरेश्वर मित्रमंडळ पिंपळे पोमननगर यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व शिवभक्त भाविकांसाठी पाणी, सरबत, खिचडी, केळी, चिक्की, पेढे यांचे वाटप करण्यात आले. यावेळी कावडीचे प्रमुख नाना महाराज खळदकर, खळदगावचे सरपंच संदीप यादव, सदस्य योगेश कामथे, ग्रामोपाध्याय अजित खळदकर, अंकुश कामथे, शिवभक्त शिवानाना कामथे, शिवाजी कामथे यांच्यासह हजारो शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यासाठी शिवभक्त विजय खळदकर यांनी बैलगाडीची सेवा केली.
या आणि अशा अनेक बातम्यासाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.